श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज वार आहे गुरुवार, दिनांक आहे 5 फेब्रुवारी 2026 आणि या दिवशी आलेली आहे माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थी. आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. अगदी साधासुधा दिवस मानू नका. हा दिवस अत्यंत पवित्र असा दिवस मानला जातो. या दिवशी लंबोदर संकष्टी चतुर्थी, त्याचबरोबर याला तिळकुंत चतुर्थी, वरद चतुर्थी असंही म्हटलं जातं. आजचा जो व्हिडिओ आहे तर तो अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये खूप अशी प्रगतीच्या संधी निर्माण करणारा दिवस आहे. तर पहा, यासाठी तुम्हाला या व्हिडिओमध्ये जे काही मी तुम्हाला सांगणार आहे उपाय, तर तो उपाय आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. तर पहा, जर आपण रात्रंदिवस कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण घरात पैसा टिकत नाही, मुलांची प्रगतीत अडथळे येत आहेत, पतीची नोकरीत व्यवसायात यश मिळत नाही किंवा घरात सतत कटकटी, वाद विवाद, क्लेश, कलह यासारख्या गोष्टी घडत आहे, घरात काहीतरी नकारात्मकता तुम्हाला जाणवत आहे. आता बघा, बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की आपण एवढे सारे पूजा करतो, सेवा करतो, उपाय करतो, मग आपलं नेमकं चुकतं कुठे, जेणेकरून आपल्याला त्या पूजेचं फळ किंवा त्या उपायाचं फळ प्राप्त होत नाही. तर पहा, आपण जो काही उपाय तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय अगदी तुमच्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट करण्याची ताकद या उपायामध्ये आहे. हा उपाय जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच आज तुम्हाला हा उपाय संध्याकाळी तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती करायचा आहे. आता बघा, तो उपाय कोणता आहे. आता संध्याकाळी आपल्याला उंबरठ्यावरती कोणती वस्तू ठेवायची आहे, त्याचबरोबर कोणत्या वेळेमध्ये ठेवायचे आहे, कोणत्या पद्धतीने ठेवायचे आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम गण गणपते नमः ही लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुमच्या कुटुंबावरती गणपती बाप्पांचे सदा आशीर्वाद राहतील. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये जो काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. आज संध्याकाळी कधी, तर आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही संध्याकाळी 6 ते 9 या वेळेमध्ये हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा.
कारण ही जी वेळ आहे ना, तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करते. तर ह्या वेळेमध्ये सकारात्मक लहरी खूप अधिक प्रमाणात असतात आणि आपण ह्या वेळेमध्ये जर उपाय केले तर याचे खूप सकारात्मक परिणाम आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे ह्या वेळेमध्ये शक्य असेल तर तुम्ही ह्याच वेळेमध्ये करण्याचा शक्य प्रयत्न करा. नसेल तुम्हाला ह्या वेळेमध्ये शक्य तर तुम्ही तर संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12पर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, काहीच हरकत नाही. माघ महिन्यातील जी संकष्टी चतुर्थी आहे तर ती अनन्यसाधारण महत्त्व या संकष्टी चतुर्थीला दिलं जातं. या दिवशी गणपती बाप्पा पृथ्वीवरती अतिशय जागृत अवस्थेमध्ये असतात. माघ महिना हा माघ स्नान आणि दानाचा महिना मानला जातो. जर आपण या दिवशी अगदी मनोभावे भगवान गणपतीची पूजा केली, त्याचबरोबर व्रत केलं आणि काही प्रभावी उपाय जर केले तर त्याचे फळ हे आपल्याला पूर्ण महिना वर्षभरातील ज्या संकष्टी चतुर्थीचं फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असते. ज्या घरामध्ये मुलांचे लग्न ठरत नाही आहे किंवा ज्यांच्या घरात मुलं ऐकत नाही आहेत, अभ्यासात मागे आहेत, अशा मातांनी तर या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी व्रत हे नक्की करावं. तर या दिवशी बाप्पाला लंबोदर रूपामध्ये पूजले जाते. तुमची कोणतीही इच्छा असो, मग ती तुमची घराची असो, गाडीची असो किंवा आरोग्याची, आजचा दिवस हा ही इच्छा पूर्ण करण्याचा खूप सुवर्णयोग आहे. त्यामुळे आपल्याला हा उपाय मी सांगत आहे. हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. आता हा उपाय सांगण्यापूर्वी तुम्हाला एक छोटीशी कथा मी सांगणार आहे, म्हणजे एक छोटीशी कहाणी सांगणार आहे की ती खूप सत्य कहाणी आहे. तर एका गावामध्ये एक वृद्ध स्त्री राहत होते. तिच्याकडे ना धर घर होतं ना खायला अन्न होतं, पण तिची गणपती बाप्पांवरती अढळ श्रद्धा होती. प्रत्येक संकष्टीला ती उपवास करायची. आणि पहा, एकदा काय झालं की या माघ महिना जो आहे तर त्या माघ महिन्याची संकष्टी चतुर्थी होती आणि तिने उपवास धरला, पण तिच्याकडे बाप्पाला नैवेद्य दाखवण्यासाठी साधं पीठही नव्हतं. तिने शेजारीकडे मदत मागितली, पण प्रत्येकाने तिला रिकाम्या हाती परतवलं. शेवटी तिनं काय केलं की आपल्या उंबरठ्याच्या मधोमध, म्हणजे आपल्या झोपडीचा जो उंबरठा आहे त्याच्यावरती बसून बाप्पाचा धावा केला. ती रडत म्हणाली, बाप्पा माझ्याकडे तुला द्यायला काहीच नाही आहे, पण माझा हा उंबरठा मी तुझ्यासाठी स्वच्छ केला आहे, तू इथेच येऊन बस. तिने अगदी मनोभावे बाप्पाची प्रार्थना केली आणि त्या रात्री उपाशी पोटीच झोपली. पण चमत्कार पहा, रात्री तिच्या स्वप्नात एक लहान बालक आले आणि त्याने तिला सांगितलं, माई उठ, तुझ्या उंबरठ्यावर बघ, मी इथे उंबरठ्यावरती काहीतरी ठेवले. ती महिला दचकून जागी झाली. तिने थरथरत्या हाताने दरवाजा उघडला आणि उंबरठ्यावर पाहिलं. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे सोने किंवा नाणे नव्हते, तर तिथे एक लवंग आणि थोडे तांदूळ सांडलेले होते. तिला वाटलं हे काय आहे, पण जशी तिने ती लवंग हातात घेतली तसं तिचे संपूर्ण घर सोन्याचे झाले. तिचे दारिद्र्य एका क्षणात नष्ट झाले.
आता पहा, ही कथा सांगण्याचं कारण एकच आहे की बाप्पाला तुमच्या सोने नाण्याची दागिन्यांची ओढ नाही आहे, त्याला ओढ आहे ती तुमच्या भक्तीची आणि तुमच्या उंबरठ्यावरच्या आदराची. म्हणूनच आज मी तुम्हाला जो उंबरठ्यावरचा उपाय सांगणार आहे तर तो तुम्हाला नक्की करायचा आहे आणि हाच उंबरठा तुमच्या घरामध्ये तुमचं नशीब बदलू शकतो. घराच्या प्रगतीसाठी काही प्रभावी तोडगे तुम्हाला सांगणार आहे, तर ते तुम्हाला उपायाकडे वळण्यापूर्वी सांगणार आहे, तर ते तुम्हाला करायचे आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर पहा, काही छोटे तोडगे आहेत तर ते तुम्हाला आज करायचे आहेत. तर गुळाचा खडा आणि तीळ आपल्याला गणपती बाप्पांना 21 तिळाचे लाडू किंवा तिळगुळ अर्पण करायचे आहेत. यामुळे पतीच्या आयुष्यातील ग्रहाची जी पीडा आहे तर ती दूर होते आणि प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. दुर्वांची जुडी, आता 21 दुर्वांची जुडी, 21 दुर्वांची जुडी गणपती बाप्पांना बनवायची आहे आणि त्यांच्या मस्तकावरती अर्पण करायचे आहे. ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा, यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात. त्याचबरोबर पिंपळाच्या पानाचा उपाय करायचा आहे. पिंपळाच्या पानाचा उपाय हा आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपल्याला घरातील नकारात्मकता जर असं वाटत असेल तुम्हाला घरात खूप नकारात्मकता आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, पिंपळाच्या पानावरती शेंदराने म्हणजे शेंदुराने श्री लिहायचं आहे आणि ते पान तुम्हाला बाप्पांच्या चरणी ठेवायचं आहे आणि नंतर ते तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता मुलांच्या आणि पतीच्या प्रगतीसाठी काही उपाय सांगणार आहे. तर आता बऱ्याच वेळा काय होतं की बरेच जण असं म्हणतात की आमचे मिस्टर खूप कष्ट करतात पण त्यांना प्रमोशन मिळत नाही किंवा मुलं परीक्षेमध्ये घाबरतात, त्यांना जे अभ्यास केलेला आहे ते लक्षात राहत नाही. आता तुम्हाला काय करायचं आहे तर आज संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही चंद्रोदय होणार आहे त्यावेळेस जेव्हा तुम्ही चंद्राला अर्घ देणार आहात तेव्हा त्या पाण्यामध्ये थोडे पांढरे तीळ आणि लाल फूल टाकायचं आहे आणि अर्घ द्यायचा आहे. आता तुमची मुलं लहान असतील तर मग तुम्ही गणपती स्तोत्र म्हणायचं आहे. जर मुलं मोठी असतील तर मुलांकडूनच तुम्हाला गणपती स्तोत्राचं पठण करून घ्यायचं आहे. आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आईने अगदी आपल्या मुलांसाठी आतुरतेने आणि भावनेने जर हे उपाय केले म्हणजेच गणपती स्तोत्र म्हटलं तर मुलांची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. कारण एका आईची भावना आणि तिचे जे काही श्रद्धेने केलेले उपाय आहेत तर ते गणपती बाप्पांपर्यंत पोहोचतात आणि गणपती बाप्पा त्यांना या उपायाचं फळ देखील प्राप्त करून देतात. आता आपण पाहणार आहोत की आपण घराच्या उंबरठ्यावरती कोणती वस्तू आपल्याला ठेवायची आहे. आता संध्याकाळी आपल्याला उंबरठ्यावरती जी वस्तू ठेवायची आहे या वस्तूमुळं तुमच्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. आपल्या घराचा उंबरठा हा साक्षात महालक्ष्मीचा स्वरूप असतो. नकारात्मक ऊर्जा घराच्या बाहेर रोखण्याचं आणि सकारात्मक ऊर्जा घरात घेण्याचं काम हा उंबरठा करत असतो.
तर आपल्याला काय करायचं आहे आज, आता तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला तुमच्या उंबरठ्याची पूजा तर करूनच घ्यायची आहे, हळदीचं लेपन तर करायचंच आहे, हळद कुंकू अक्षदा धूप अगरबत्ती लावून पूजा करायची आहे, दीप लावायचा आहे, एक चांदीचं नाणं आपल्याला त्या उंबरठ्यावरती ठेवायचं आहे. आता आपल्याकडे चांदीचं नाणं नाही तर मग 1 रुपयाचं नाणं ठेवलं तरी चालेल. काय करायचं, एक स्वास्तिक काढायचं आहे, उंबरठ्याच्या दोन्ही साईडला तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं, त्यावरती तुम्हाला हळद कुंकू लावलेले अक्षदा तयार आहेत त्या ठेवायच्या आहेत आणि एक लवंग त्यावरती ठेवायचं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे तर एक पिवळं कापड घ्यायचं आहे, छोटंसंच पिवळं कापड घ्यायचं आहे, त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, त्यावरती अक्षदा हे ज्या लाल पिवळ्या केलेल्या, त्यावरती एक फूल असणारी लवंग आणि हे सर्व तुम्हाला तुमच्या उंबरठ्याच्या मधोमध ठेवायचं आहे. एका ताटामध्ये ठेवू शकता किंवा एक आतल्या साईडला ठेवू शकता आणि त्यानंतर तुम्हाला एक तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर लवंग ही संकटाचा नाश करणारी आहे, अक्षदा समृद्धीचे प्रतीक आहे आणि नाणे हे लक्ष्मीचे रूप आहे. जेव्हा तुम्ही हे उंबरठ्यावर ठेवता आणि बाप्पांना प्रार्थना करता, हे लंबोदरा माझ्या घरातील सर्व दारिद्र्य घराच्या बाहेर घालव, सुख समृद्धीला आत येऊ दे, तेव्हा प्रत्यक्ष बाप्पा तुमच्या विनंतीला मान देतात. हा उपाय केल्यावर ती लवंग आणि जे नाणे आहे तर ते दुसऱ्या दिवशी सकाळी उचलून हे तुम्हाला उचलून तुमच्या तिजोरीमध्ये किंवा तुम्ही देवघरामध्ये ठेवलं तरी चालेल. तुम्ही हे स्वतः अनुभवाल की हा महिना संपण्याच्या आत तुमच्याकडे धनाचा ओघ झालेला दिसेल, म्हणजे तुमच्याकडे धन यायला सुरुवात होईल. तर पहा, हा उपाय अगदी प्रभावी आहे, सात्विक आहे, त्यामुळे हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी नक्की करा. हा उपाय तुम्ही करा, श्रद्धेने आणि भावनेने करा, तुमचा हात कधीच रिकामा बाप्पा पाठवणार नाही. त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.